संगीताबाई वानखेडे प्रत्येक व्हिडिओ जरांगे पाटलांचं नाव घेते, काहीच प्रॉब्लेम नाही, कारण जरांगे पाटलांच्या नावावर हिनं मोठी होत आहे. कारण हे मतदान व्हायच्या आधी तिनं प्रत्येक व्हिडिओत जरांगे पाटलांचं नाव घ्यायची. पण अहो, जरांगे पाटलानं रात्री सभा घेतली म्हणून हिला मिरच्या झोंबल्या होत्या. रात्री सभा का घेतो असं तसं शिवीगाळ, इतकी संतापली होती. आणि प्रत्येक वेळा तिनं त्यावेळेस उपोषणाला असा बसला, खोटं नाटक करायला असं करायला म्हणून बोलत होती. ती झाल्यानंतर आत्ताही कालचे सरपंचाचे प्रकरण वगैरे त्याच्याविषयी पण ती जरांगे पाटलांविषयी बोलायली. मग मला एक म्हणायचं आहे की बाई, दोन चार दिवसाखाली तुझ्या व्हिडिओखाली तू काय म्हणती, जरांगे पाटील जातीभेद करतो, जरांगे पाटील जाती जातीत वाद लावतो. जाती जातीत तर खरे वाद तू लावतीस, जरांगे पाटील नाही. जाती जातीत खरे वाद तू लावतीस. तुझ्या व्हिडिओखाली जाऊन तू जरा कमेंट वाच ना. तुला काही जणांनी कमेंट केलत्या आणि ती पण प्रेमानं की ताई, संविधानाविषयी एवढं सगळं चालू आहे, संविधानाचा अपमान झाला आहे, त्या विषयावर काहीतरी बोला. त्यानंतर तुझे दोन तीन व्हिडिओ आलेत, पण तू संविधानाविषयी बोलली नाहीस. मग तू नाव तर घेती जय ज्योती जय क्रांती संविधानाचं, ती नाव का घेती तुला सांगू? तर जे ती लोकं आहेत त्यांना असं वाटलं पाहिजे की अरे संगीताताई वानखेडे रिअल आहे म्हणून तू नाव घेतीस. जर तुला खरंच संविधानाविषयी आपुलकी असती तर तुला लोकांनी कमेंट करून सांगायचीही गरज नाही की ताई संविधानाविषयी व्हिडिओ बनवा, संविधानाचा अपमान झाला म्हणून. गरज नव्हती सांगायची आणि सांगून सुद्धा तू बनवलेली नाहीस. मग एवढा तिरस्कार का? आपला देश संविधानावर चालतोय ना, पूर्ण देश. मग खरी जातीभेद कोण करतं? तू करती. आणि राहिला प्रश्न, तू प्रत्येक व्हिडिओत जरांगे पाटलाचं नाव घेती. तू असं सांगते की मला हे नाही सांगितलं आणि तुला जर कोण काय बोलायला गेले की मग आत्ता मी तुझ्यावर व्हिडिओ काढला, आता तुझ्याकडं जर तुझ्या लोकांनी टाकला किंवा तूच चुकून बघितला तर तू काय म्हणणार माहिती आहे का? आत्ता ही जरांगेची समर्थकच आहे, अशी बाई आहे, तशी आहे, तिचं स्वतःचं चारित्र्य व्यवस्थित नाही. कारण तुला याशिवाय काहीच येत नाही. कारण ती मधी काहीतरी ती मोरे बाई मेल मारलं, त्यांची हत्या झाली. आता त्याच्यात ती दिनेश काहीतरी नावाचं तिचा प्रियकर होता. ती जिवंत असताना तू तिच्या लाईफविषयी बोलली नाहीस, पण ती मेल्यानंतर, कारण तुला माहीत होतं जिवंत असताना जर आपण ह्या बाईविषयी काय बोलायला गेलं तर ही बाई आपल्याला टक्कर देणार आहे, म्हणून तू त्या बाईविषयी जिवंत असताना बोलली नाही. ती मेल्यानंतर तू पुन्हा चालू केलंस तिच्याविषयी, बरं काय हरकत नाही. आणि परत काय म्हणती की जो तो दिनेश आहे तो जरांगे पाटलांच्या सभेत भाषण करायला आणि ती काहीतरी तिनं आत्ता व्हिडिओ टाकलाय, असे बाण दाखवलेत.
आता एक सांगू का, एका कुटुंबातले माणसं जरी असले तरी कोण भाजपचं असतंय, कोण राष्ट्रवादीचं असतंय, कोण ह्याच्या सभेला जाते, कोण त्याच्या सभेला जाते, कोण त्याच्या सभेला जाते आणि त्याच्यात एखादं व्यक्ती विकृत बुद्धीचा निघतो म्हणून त्याचं कुटुंब सगळं विकृत असतं का म्हणून, किंवा तसा विकृत निघलेला माणूस एखाद्या सभेला गेला म्हणून तो तो माणूस म्हणजे ज्याची सभा आहे तोच विकृत का, तो नेताच विकृत का? अरे तू समाजाला काय पटवून देण्याचा प्रयत्न करती, समाजाला कळत नाही वाटते का? तुला काय वाटते? आज चार लोक तुझ्या व्हिडिओ खाली येऊन चांगल्या कमेंट केल्या म्हणून ते लोक तुला महत्त्व देत असतील असं वाटत जर असेल तर चुकीचं आहे. आणि कोणत्याच बाईच्या पर्सनल लाईफमध्ये घुसून किंवा तिच्या पर्सनल लाईफवर बोलायचा अधिकार नाही, कुणालाच नसतो. कारण जेच त्याची पर्सनल लाईफ आहे ती जेच ती स्वतः जगू शकतात. आणि वेळोवेळी तू जरांगे पाटील मराठा समाजाला फसवतोय, जातीभेद करतोय, फसवतोय. आता इतके दिवस तर तू मी फक्त एक समाजसेविका आहे, मी कुठल्याच पक्षाची नाही हे ओरडून ओरडून सांगितलंच. केव्हा? जेव्हा आरक्षणाचे मोर्चे चालू होते किंवा मेळावे होते किंवा उपोषण चालू होतं त्यावेळेला ओरडून ओरडून मी कुठल्या पक्षातली नाही. शेवटी तू कुणाची निघली? भाजपची. तुझ्या काही व्हिडिओमध्ये मी देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटणार आहे, देवेंद्र फडणवीस साहेब एक नंबर आहेत, आहेत आमचं बी दुमत नाही, आहेत ना, आम्ही कुठं नाही म्हणलं. आणि मी आज बोलते, शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांपेक्षा एक नंबर मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, नाहीही प्रश्नच नाही तिथं. पण जरांगे पाटील मराठा समाजासाठी एक नंबर माणूस आहेत आणि तुझी मराठा समाजाशी काय दुश्मनी आहे ही माहीत नाही. आणि तू एखाद्या बाईच्या चारित्र्यावर की तिला नवरा असताना नवरा सोडला आणि तिनं प्रियकर ठेवला, धुतल्या तांदळाचं कोण आहे? तू तरी आहेस. आणि तुझ्या पर्सनल लाईफमध्ये आम्ही काय बघायला आलेलो नाही की तू काय केलंस किंवा काय करतेस, आणि आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं बी नाही. पण तू एखाद्या बाईच्या पर्सनल लाईफचं बोलती किंवा त्या जरांगे पाटलांच्या पुरींविषयी, अगं एका पुरीची आई आहेस तू, तुला कळलं पाहिजे की त्या पुरीनं ही नाटक केलं, काय नाटकी पोरगी. तुझ्याच पुरीला जर म्हणलं की काय हिच्या पुरी नाटकी आहेत अशा आहेत, तुला वाईट नाही वाटणार का? तरीसुद्धा तो माणूस एवढा संयमी आहे, तुला आत्तापर्यंत तो एक शब्दही वाईट बोललेला नाही. आणि तरी आणि तुला माहिती आहे, कारण तुझे दो पहिलं एक अकाउंट होतं, पण तुझ्या लक्षात आलं जरांगे पाटलाचं नाव घेऊन आपलं पोट भरायलं, तू दुसरंही अकाउंट खोललंच, स्पष्ट मत का काहीतरी. तर संगीता, आता मला माहिती आहे तुला माझा व्हिडिओ झोमणार, तू माझ्याविषयी शिवीगाळ करणार, माझ्या चारित्र्याला डाग लावणार, कारण तुला दुसरं येतं काय. आणि मला नाही फरक पडत तुझ्या कुठल्याही गोष्टीचा.
फक्त एकच सांगते की तू विनाकारण प्रत्येक वेळा जी जरांगे पाटलांवर बोलती ना, प्रत्येक वेळा जरांगे पाटलाचं नाव नाही घेता तू फक्त व्हिडिओ काढून बघ, कुत्रं पण विचारणार नाही हे तुला माहिती आहे. आणि तुझे अकाउंट इथं संपतील आणि तुझा पोटापाण्याचा प्रश्न पडेल आणि देवेंद्र फडणवीस साहेब पैसाही देणार नाहीत, कारण आता सध्या ती पैसा तुला कशाचा देतात माहिती आहे का? जरांगे पाटलांविषयी भुकायचा. त्यामुळं तुला माहिती आहे उद्या आपल्या पोटापाण्याचे प्रश्न होतील, परत कपडे शिवायला बसावं लागेल. म्हणून तुझंही चालू आहे आणि हे आम्हाला कळतं.